नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज रमजान ईद, पवित्र रमजान ईद आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि आज आम्ही आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते शेख कलीमभाई यांच्या निवासस्थानी आज या ठिकाणी सुरकुंबा घेण्यासाठी आलो आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा करून त्यांना या ठिकाणी शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत. आणि आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते शेख कलीमभाई आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं काम करत असतात. गोरगरिबाच्या मदतीला धावून ते रुग्णांची सेवासुद्धा करतात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं उत्कृष्ट असं काम आहे. अशा या आमच्या मित्राच्या घरी शेख कलीम आज आम्ही सुरकुंबा ईद निमित्त घेण्यासाठी आलेलो आहे. पवित्र असा रमजान आज या ठिकाणी ईद साजरी केलेली आहे. आपल्यासोबत शेख कलीम आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घ्या.
मैं सामाजिक कार्यकर्ता, आज ईद के निमित्त से सभी नागरिकों को ईद मुबारक. हमने सबने ईद मनाई अच्छे से और सभी को ईद मुबारक. जोर से बोलो.
कामरान अब्दुल कलीम.
हाँ, ईद अच्छे से मनाई.
ईद अच्छे से मनाई.
हाँ, सभी को ईद मुबारक.
हाँ, सभी को ईद मुबारक.
राइट.
धार रोडवरील अलीनगर, भीमा कोरेगाव नगर या जवळील अलीनगर या ठिकाणी आम्ही या शेख कलीम यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांच्या या ठिकाणी त्यांचे बालबच्चे या ठिकाणी आमच्यासोबत आहेत आणि त्यांनीसुद्धा मोठ्या उत्साहात म्हणजे आजची ईद साजरी केलेली आहे. तर आपण त्यांच्या मुलाला या ठिकाणी छोटा बच्चा आहे, त्यांनीसुद्धा ईद केलेली.